सैनिक टाकळी येथील श्री लक्ष्मी व मरगुबाई यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या भव्य बैलगाडी विना लाठीकाठी स्पर्धेत अ गटामध्ये प्रथम क्रमांक बंडू शिंदे दानोळी, द्वितीय क्रमांक संजय चौगुले बागेवाडी, तृतीय क्रमांक बंडू कवाडे धुळगाव यांच्या बैलगाडीने मिळवला. प्रथम क्रमांकाचे 20,000, द्वितीय क्रमांकाचे 11,000 तर तृतीय क्रमांकाचे 7,000 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले होते. ब गटामध्ये अनुक्रमे 10,000, 7,000, 5,000 रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. यामध्ये बाबासाहेब सरकार धुळगाव यांचा प्रथम, सागर ढोकळी हरोली द्वितीय, विजय मंडलिक मुडशिंगी यांच्या बैलगाडीने तृतीय क्रमांक मिळवला. घोडागाडी शर्यतीमध्ये असलम मुजावर मानगाववाडी, प्रवेश चिकोडी शिरोळ, विजय अनुजे नरसिंहवाडी यांच्या घोडागाडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. ओपन बिनदाती बैलगाडी स्पर्धेमध्ये ओम पाटील टाकळी, बाळू गोरे दानवाड, आत्माराम पाटील टाकळी, सागर ढोकरी हरोली यांच्या बैलगाडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. दुस्सा बैलगाडी शर्यतीमध्ये भारत लोखंडे बसायबाईवाडी, अतुल पाटील कणेरी भोला जमादार दानोळी यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. महाराष्ट्र व कर्नाटकमधील बैलगाडी शर्यत शौकीनांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. शर्यतीनंतर बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी यात्रा कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते.